मात्र या ठिकाणी आपल्याबरोबर सर्वांचं खरं म्हणजे कौतुक करायला पाहिजे की सगळ्यांनी एकमेकाला फार चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं.
चार्जर तर टाकलं होतं का मग?
आपण मागं पुढं बसूनही सुद्धा बऱ्याचशा सुविधाचा सहन करून घेतल्या, त्याबद्दल जिल्हा मानव समितीतर्फे आपल्या सर्वांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि हे करीत असताना आपल्यातील सहप्रवासी श्री पवार गुरुजी, Prabhakar Pawar गुरुजी यांनी या पंथातील अनेक अशा स्थानाचा शोध लावून त्यात तिथं मधील व्हिडिओ रेकॉर्डिंग्स केल्या, यूट्यूबला टाकल्या, जगाला त्याची माहिती करून दिली. त्यांचे अफाट कार्य खऱ्या अर्थाने चालू असतानाच काल अचानक त्यांच्यामध्ये त्यांचा मोबाईल जो मोठ्या किमतीचा होता, जे त्यांचं एक साधन होतं, ते हत्यार होतं, त्याच्यामार्फत ते आपल्या सर्वांना या प्रवास वर्णनाची माहिती देत होते, अनेक स्थानाची माहिती देत होते. असं काम करीत असताना ईश्वराने खरं म्हणजे त्यांच्याशी तो दुर्व्यवहार झालेला आहे. त्या न भरून निघणाऱ्या गोष्टी असतात, कोणाला एखादी जखम होते, पण जीवनच मुळात नफातोटीचं आहे. आपल्या समाजाची एक सेवा ते करतील आणि त्यांचं कार्य अहोरात्र चालू आहे या संदर्भात. आणि पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता खरं म्हणजे <clears throat> नियोजन करणारे आणि आपल्याला सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय श्री संतोष मुनी शास्त्रीजी, त्याबरोबर दुसरे आदरणीय श्री साधक बाबा, ही मंडळी आपल्या प्रवासात बरोबर असल्याने आपल्याला निश्चितपणे एक मार्गदर्शन त्याच्यामुळं घडलं. पंथाची जी यात्रा आहे या खरं म्हणजे त्यांचं एक बॅनर आहे आपल्यासमोर, ते अंगावर ज्यावेळेस युनिफॉर्म असतो तर आपण सर्व साधक आहात आणि अन्य जरी मंडळी असेल तरी त्यांनी आपल्या विचारांनी भारून गेलेले असतीलच असं मला वाटतं. अंधश्रद्धा जोपासू नका, श्रद्धेने एकमेकाकडे बघा. प्रत्येकाच्या अंगामध्ये आपण जे पंचमहाभूताचं शरीर बनलेलं आहे यामध्ये ईश्वराचाच अंश आहे, देव आपल्या जवळ आहे. तेव्हा एकमेकाला मदत करा. सर्वांनी आनंदाने या प्रवासाचा आनंद घेतला, धन्यवाद. आणि आमच्याकडे नातू झाला असं माहीत झालं म्हणून या आपल्या जिल्हा मानव समितीचे सचिव साहेब श्री मोडके साहेब, उपाध्यक्ष नानाजी करमाडकर नानाजी, थोरात साहेब, सगळीच मंडळी अतिशय चांगली आहे. याने शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या. आपल्यासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून पेढ्याचं इथं वाटप केलं जाईल थोड्या रस्त्याने जाताना. आमच्या इंदुताईंची आग्रह होता की आबा तुम्ही हे करा म्हणून, तर हरकत नाही. अतिशय आनंदी होण्याचं काही कारण नसतं, आयुष्यामध्ये घडामोडी चालत राहत्या.